तर बघून कळलंच असेल तुम्हाला आजचा व्हिडिओ कशाचा आहे. चला तर मग जेवणाची चव वाढवणाऱ्या दोन चटण्या करतोय आपण, ज्या डाळ भाज्या ज्या असतात त्याच्यासोबत खाल्ल्या जाणाऱ्या. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. तर कढई तापली आपली, तर यात आपण बरोबर एक कप जवस घालून घ्यायचे आणि जवस सुद्धा अगदी कमी गॅसवर छान असे भाजून घ्यायचे. छान असे भाजताना असा आवाज येतो मस्त, तोवर हे छान आपल्याला आपलं जवस छान फुलवून घ्यायचंय. तर भाजल्यानंतर तुम्ही बघू शकता. आता गॅस कमी करून घेते मी. आता त्याच कढईमध्ये आपल्याला मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत. एक मिनिटभर मिरच्या आपण भाजून घ्यायच्या व्यवस्थित. तर मिरच्या भाजल्या, आपण या मिरच्या सुद्धा ताटात काढून घेऊ. आता जवसाची चटणी करत असताना आपण ज्या मिरच्या भाजून घेतल्या होत्या त्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आधी. तुम्ही चटणी खलबत्त्यात सुद्धा बारीक करू शकता. मिरच्या घालून घ्यायच्या आहे, नंतर भाजलेलं जवस, नंतर घालून घ्यायचं आहे लसूण. जर तुम्ही खलबत्त्यात वाटत असाल तर लसूण सगळ्यात शेवटी घालायचा आहे, म्हणजे चटणी आपली लवकर बारीक होते. चवीपुरतं मीठ आणि सगळ्यात शेवटी एक छोटा चमचा आमचूर पावडर घालायची आणि आपल्याला चटणी छान बारीक करून घ्यायची आहे. कढई तापली आहे, तर आपण आता तीळ घालून घ्यायचे. असे छान तडतड उडतील इथपर्यंत आपले तीळ छान आपल्याला भाजून घ्यायचे खरपूस. तीळ छान भाजलेत आपले, मस्तपैकी फुलले. आता आपण गॅस बंद करून तीळ एका ताटात काढून घ्यायचे व्यवस्थित.
त्या तिळांना गार करून घ्यायचे आपल्याला. आता त्याच कढईमध्ये मी एक एवढ्या मिरच्या टाकून घेतल्यात. आता मिरच्यासुद्धा आपल्याला अगदी कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायच्या. एक एक दीड मिनिटासाठी मिरच्या भाजायच्या आहेत आपल्याला. तुम्ही मिरच्यांच्या ऐवजी आपली जी घरात चटणी असते प्लेन ती वापरली तरीही चालेल, पण मिरच्यांनी चटणी खूप छान होते. तर बघू शकता आपल्या मिरच्या अशा छान फुलल्या आहेत आता, म्हणजे भाजता येते व्यवस्थित. तर मिरच्या पण छान भाजल्या आहे, आपण यांना गार करून घेऊ. तर मी मिक्सरच्या भांड्यात भाजलेल्या मिरच्या घालून घेतल्या आणि जे भाजून घेतले होते ते तीळ घालून घ्यायचे. लसूण घालून घ्यायचं आहे, मीठ. आता ही चटणी पण आपल्याला बारीक करून घ्यायची. आपली ही सुद्धा चटणी छान बारीक झाली आहे. हिचं सुद्धा तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी जाडसर ठेवली मी, तर ही चटणी अशीच खूप छान लागते. तर तयार झाल्यात आपल्या मस्तपैकी अशा दोन चटण्यांचे प्रकार. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.